अभिमन्यूचा विवाह महाभारतातील एक अद्भुत प्रेमकथा. अभिमन्यूचा जन्म पांडवांच्या वनवास काळात झाला. त्याची आई सुभद्रा भगवान श्रीकृष्णाची बहीण आणि वडील अर्जुन जगातील महान धनुर्धर अशा वंशात जन्मलेला अभिमन्यू लहानपणापासूनच तेजस्वी, बुद्धिमान आणि पराक्रमी होता. कृष्ण स्वतः त्याच्यावर अपार प्रेम करीत आणि नेहमी म्हणायचे, हा मुलगा माझ्या अर्जुनासारखाच नाही तर कदाचित त्याच्याही पुढे जाईल. लहानपणीच अभिमन्यूने शस्त्रविद्या, रथचालन, धनुर्विद्या आणि रणनीती यांचा अभ्यास सुरू केला. त्याला गुरु द्रोण आणि कृपाचार्य यांच्याकडून शिक्षण मिळाले, परंतु त्याचं शिक्षण फक्त शस्त्रापुरतं नव्हतं. तो अत्यंत विनम्र, नम्र आणि संस्कारी होता. त्याच्या डोळ्यात नेहमी एक चमक असायची. ती चमक होती धर्माचं पालन करण्याची. दुसरीकडे विराट राजाची कन्या उत्तरा, सौंदर्य, सुसंस्कार आणि कलागुणांची मूर्ती. ती नृत्य आणि संगीतामध्ये प्रवीण होती. तिच्या हसण्यात एक निरागसता होती आणि डोळ्यात एक कुतूहल, हा जग किती सुंदर आहे. महाभारतातील एक प्रसंग तुम्हाला ठाऊक असेल, जेव्हा पांडवांनी विराट राजाच्या राज्यात अज्ञातवास केला. अर्जुन त्यावेळी बृहंदला या नृत्यगुरूच्या रूपात राजकन्या उत्तरेला नृत्य शिकवत होता. ती निरागस राजकन्या अर्जुनाला अत्यंत सन्मानाने गुरु म्हणून बघायची, परंतु काळाने ते नातं पुढे एका अद्भुत वळणावर नेणार होतं. अज्ञातवास संपल्यानंतर पांडवांनी आपली खरी ओळख विराट राजासमोर प्रकट केली. राजा विराट आणि त्याचा पुत्र उत्तर अत्यंत आनंदित झाले. त्यावेळी विराट राजाला वाटले की पांडव हे त्याच्या कन्येचे सर्वात मोठे रक्षक होते. आभार मानताना त्याने अर्जुनाला विनंती केली, हे महायोद्धा अर्जुन, माझ्या कन्या उत्तरेचा विवाह तुमच्या कुणा पुत्राशी झाला तर मला अत्यंत अभिमान वाटेल. अर्जुन थोडेसे स्मित करून म्हणाला, राजन, मी स्वतः तिचा गुरु आहे. गुरु म्हणून ती माझ्या दृष्टीने कन्येसमान आहे, पण माझा पुत्र अभिमन्यू तो नक्कीच तिचा योग्य जोडीदार ठरेल. त्या क्षणी राजकुमारी उत्तरेच्या गालावर लाली आली. ती नजरेतूनच काही बोलली, पण तिचं मन आनंदाने झुलू लागलं आणि अशा प्रकारे अर्जुनाने आपल्या पुत्रासाठी उत्तरेचा हात मागितला. अभिमन्यू जेव्हा विराट नगरीत आला तेव्हा राजवाड्याचं वातावरणच बदललं. त्याचा चेहरा तेजस्वी, चाल आत्मविश्वासाने भरलेली आणि बोलणं अत्यंत मृदू. उत्तरेने जेव्हा प्रथम अभिमन्यूला पाहिलं तेव्हा तिला वाटलं, हेच का ते योद्धा ज्याने बालवयातच कीचकासारख्या दुष्टांचा पराभव केला? त्या दोघांमध्ये शब्दांपेक्षा भावनांनी संवाद सुरू झाला. कधी राजवाड्याच्या बगीचात दोघे एकत्र फिरत, कधी उत्तरा त्याच्यासाठी वीणेवर गाणं गात असे आणि अभिमन्यू तिला धनुर्विद्येच्या काही गोष्टी समजावून सांगत. त्यांचं प्रेम नितळ होतं, निर्मळ होतं आणि देवतासुद्धा त्यांचं कौतुक करत होत्या. श्रीकृष्ण स्वतः त्या दोघांवर अत्यंत प्रसन्न होते. ते म्हणाले, अभिमन्यू आणि उत्तरा हे दोन आत्मे एकाच दिव्य प्रवाहाचे दोन किनारे आहेत. त्यांचं मिलन हा नियतीनेच ठरवलेला आहे.
कुरुवंश आणि विराटवंश दोन मोठ्या राजघराण्यांचा हा मिलन सोहळा ठरला. हस्तिनापूर, द्वारिका, इंद्रप्रस्थ, मथुरा सर्वत्र या विवाहाची चर्चा झाली. देवर्षी नारदांनीही या विवाहाची स्तुती केली. श्रीकृष्ण स्वतः विवाहाचे संचालन करत होते. भरीव सजावट, सुवर्णरथ, संगीताचे स्वर आणि देवतांचा आशीर्वाद. संपूर्ण विराट नगरी त्या दिवशी एक स्वर्गासमान दिसत होती. जेव्हा अभिमन्यू मंडपात आला, तेव्हा सर्व राजकन्या त्याच्याकडे विस्मयाने पाहत होत्या. त्याचं मुखमंडल सूर्याप्रमाणे तेजस्वी होतं आणि जेव्हा उत्तरा फुलांनी सजलेल्या वस्त्रात आली, तिच्या कपाळावर तेजाचा तेजोवलय चमकत होतं. श्रीकृष्ण पुढे गेले आणि हसून म्हणाले, आज या दोन आत्म्यांचं मिलन फक्त पृथ्वीवरच नाही, तर स्वर्गातही साजरं होत आहे. मंत्रोच्चार झाले. अग्नीला साक्षी ठेवून अभिमन्यू आणि उत्तरेने सप्तपदी घेतली. सखा सच्चा, सखा धर्मप्रिय, सखा निष्ठावान या वचनांनी विवाह पूर्ण झाला. विवाहानंतर श्रीकृष्ण म्हणाले, अभिमन्यू, ही उत्तरा तुझ्यासोबत फक्त याच जीवनात नाही, तर प्रत्येक जन्मात राहील. परंतु लक्षात ठेव, तुझं जीवन रणभूमीचं आहे आणि तिथेही हे प्रेम तुझ्यासोबत उभं राहील. विवाहानंतर काही काळ विराट नगरी आनंदाने नाहून निघाली. अभिमन्यू आणि उत्तरा एकमेकांच्या सहवासात रमले. त्यांचे संवाद, त्यांचं हसणं आणि त्यांची प्रेमळ नजर संपूर्ण दरबारासाठी एक प्रेरणा होती. उत्तरा अनेकदा म्हणायची, स्वामी, तुम्ही इतके गंभीर कसे राहता? हसून जग थोडं सुंदर होतं. अभिमन्यू स्मित करून म्हणायचा, राजकन्ये, युद्ध आणि जीवनात एकच गोष्ट समान असते. दोन्ही ठिकाणी संयम राखणं गरजेचं आहे. अशा या दाम्पत्याचा संसार सुरेख चालू होता. श्रीकृष्ण वेळोवेळी विराटनगरीत येऊन त्यांना भेटत असत. ते जाणत होते की या दोघांचं आयुष्य दीर्घ नाही, पण तेजस्वी नक्कीच असेल. काळ पुढे सरकत गेला. कुरुक्षेत्रावर युद्धाचे ढग जमू लागले. दुर्योधनाचा अहंकार वाढत होता आणि धर्मराज युधिष्ठिराचा संयम संपत होता. श्रीकृष्णाने दूत म्हणून प्रयत्न केला, पण युद्ध अटळ ठरलं. अभिमन्यू तेव्हा केवळ 16-17 वर्षांचा होता, पण त्याचं शौर्य सर्वांना ठाऊक होतं. तो अर्जुनासारखा रणांगणात निर्भय होता आणि उत्तरेच्या नजरेत त्याचं प्रत्येक दर्शन एक देवासारखं वाटत असे. एके रात्री अभिमन्यू युद्धाच्या तयारीत होता. उत्तरा त्याच्याकडे पाहत होती. स्वामी, युद्ध म्हणजे केवळ रागाचं नाही, तर वेदनेचाही प्रसंग आहे. मला भय वाटतं. अभिमन्यूने तिचा हात हातात घेतला. उत्तरा, भय ही मनाची सावली आहे. मी पराक्रमासाठी जन्मलो आणि जर मी धर्मासाठी प्राण दिले, तर समज की तुझा अभिमन्यू अमर झाला. तिच्या डोळ्यात अश्रू आले, पण ती हसली, कारण तिला ठाऊक होतं की तिचा प्रियकर केवळ योद्धा नाही, तर धर्माचा रक्षक आहे. कुरुक्षेत्राचं रणांगण नंतर रक्ताने रंगलं. अभिमन्यूने चक्रव्यूहात प्रवेश करून अद्भुत पराक्रम दाखवला. संपूर्ण रणांगण थरथरलं. तो शेवटी वीरगतीला प्राप्त झाला, पण त्याचं तेज कायम राहिलं.
उत्तरा त्या दिवशी विराट नगरीत होती. तिने स्वप्नात पाहिलं, आकाशातून पुष्पवृष्टी होत आहे आणि तिचा अभिमन्यू देवदूतासारखा तिला स्मित करून म्हणतोय, "उत्तरा, मी माझं कर्तव्य पूर्ण केलं. आता तू आमच्या वंशाचा दीप जिवंत ठेव." त्या क्षणी तिला समजलं की अभिमन्यू गेला नाही, तो तिच्या गर्भात पुन्हा जन्म घेत आहे. काळ लोटला, युद्ध संपलं, अर्जुन परतला, पण त्याच्या डोळ्यात रिकामेपणा होता. उत्तरा त्यावेळी गर्भवती होती आणि युद्धातल्या शेवटच्या दिवशी, जेव्हा अश्वत्थामाने पांडव वंश संपवण्याचा प्रयत्न केला, श्रीकृष्णाने स्वतः तिच्या गर्भातील बाळाचं रक्षण केलं. त्या बाळाचं नाव ठेवलं गेलं परीक्षित. तोच पुढे हस्तिनापुराचा राजा झाला आणि त्याच्यामुळे पांडव वंश जिवंत राहिला. अभिमन्यूचं बलिदान, उत्तरेचं प्रेम आणि कृष्णाचं रक्षण या तिन्ही गोष्टींनी महाभारताला एक अनंत गहिराई दिली. वर्षानुवर्ष लोटली, पण विराट नगरीत अजूनही लोक सांगतात की जेव्हा पावसात पहिली वीज चमकते, तेव्हा उत्तरा आणि अभिमन्यूचा आत्मा आकाशात भेटतो. त्या भेटीत प्रेम आहे, धैर्य आहे आणि त्याग आहे. अभिमन्यूचा विवाह जरी एका सुंदर सुरुवातीचा प्रसंग होता, तरी तो शेवटी धर्म, प्रेम आणि अमरत्वाचं प्रतीक बनलं. त्यांची कथा आपल्याला सांगते, प्रेम कधीच मरणार नाही, ते फक्त रूप बदलतं, पण आत्म्यांना सदैव जोडून ठेवतं.